जायकवाडी प्रकल्प नाथसागर जलाशय पैठण, दिनांक 28 सप्टेंबर 2025, वेळ सायंकाळी 14:35. विशेष बातमी, विसर्गामध्ये वाढ झालेली आहे. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी 15:15 ते 15:30 या वेळेत जायकवाडी धरणाचे द्वार क्रमांक 1 ते 9 असे एकूण 9 आपत्कालीन द्वार दरवाजे 0.5 प्लस 0.5 0.0.5 प्लस 0.5 फूट उचलून 8 फूटपर्यंत उघडण्यात येणार असून गोदावरी नदीपात्रात 9432 क्युसेक्स इतका विसर्ग वाढवण्यात येईल. त्यामुळे सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात एकूण 18 नियमित व 9 आपत्कालीन गेटमधून 2,07,504 प्लस 9432 प्लस 9432 असे 2,26,368 क्युसेक्स विसर्ग राहील. आवक लक्षात घेऊन विसर्गात वेळोवेळी वाढ अथवा घट करण्यात येईल. नदीकाठच्या जनतेने सतर्क राहावे. पूर नियंत्रण कक्ष जायकवाडी प्रकल्प पैठण यांच्या माध्यमातून हा इशारा आपणासाठी कळवण्यात येत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.